नेमकी काय तक्रार केली?
आज मी तक्रार याच्यासाठी केली की मला प्रोटेक्शन पाहिजे. मला धमक्याचे कॉल येत आहेत आणि व्हायरल मेसेज होत आहेत. मी आज जे लोकसभा इलेक्शन लढतोय हे कुठल्या जातीवर लढत नाही आहे, विकासासाठी लढतोय आणि रत्नागिरी सिंधुदुर्गसारखी जो विकास झाला नाही त्याच्यासाठी लढतोय. म्हणून मी आज तक्रार अशा केली आहे की मला प्रोटेक्शन पाहिजे, कारण की मी गावगाव जातोय, माझ्याकडे काय एवढे मोठे कार्यकर्ते नाही आहेत आणि मी स्वतः 4 पोरं घेऊन मी डोर टू डोर प्रचार करतोय. तर मी आज अर्ज टाकलेला आहे आणि मला प्रोटेक्शन भेटलं तर चांगलं होईल.
नेमकं काय हा सगळा विषय आहे, काय सांगा?
बघा, जसं आमचा हा उमेदवार आहे, हा एक विकासाच्या मुद्द्यांवरती लढणारा हा व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती कुठेही जाती धर्म याचा उपचार करून किंवा धर्माच्या नावावरती कुठेही प्रचार करत नाहीये. तर एक व्हायरल मेसेज फिरतोय, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे एक स्थानिक नेते आहेत नदीम सोलकर म्हणून, ते असं म्हणतायत की मुसलमान जे आहेत ते आता जागलेले आहेत आणि अपक्ष मुसलमान उमेदवार हा एकच आहे. अपक्ष मुसलमान उमेदवाराला मतं देणं म्हणजे भाजपला अप्रत्यक्षपणे मदत करणं असा त्यांनी भाषण केलं. आणि त्याच्यासोबत अशीही अपील केलेली आहे मुसलमान अल्पसंख्यांना की यांना.